अरे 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 अरे, आवा इमले कुठे गेली? हे भाकर जाऊन राहिली ना. इमले, हे भाकर जाऊन राहिली ना.
अहो, आली ना, एवढा कल्ला करून राहिले तर मग उलटा ना, साधी भाकर बी उलटता येत नाही का?
म्या डुकशीची तिकडे सांगली तर येणे घालून राहिली, इकडे भाकर जाऊन राहिली. तू अक्कल का घाण ठेवली का? एक तर भाकर घाल, एक तर येणे घाल.
काय हो, हिला कल्लाच करत राहता जरासं. मले येणी फणी घालून जरासं पद्धतशीर राहा वाटते तर तुम्हाला काऊन पोटात जायते व तुमच्या? भाकर जाऊन राहिली, जाऊन राहिली, तुम्हाला दिसून राहिली, मले दिसून राहिली. पलटा ना, तर तीच तर पलट ना आहे. सराटा घ्या न, सराट्यानं उलटा साजरं ते नाही येत.
काय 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 येणी फणी घालून का साहेबीन सारखी कुठे चालली हो तू? घरी भाकर जाऊन राहिली त्याचे ध्यान नाही तुला. ते येणी फणी घालून काय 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 साहेबीन झाली काय? धंदा कर पहिले. चालली मोठी नट्टापट्टा करते.
एक्सक्यूज मी मिस्टर रामचे पप्पा, एक्सक्यूज मी, कोणासोबत बोलताय तुम्ही? आता घरात वावरताना जरा विचारपूर्वक वावरायचं. हा, ऐरे गैरे नत्तू खैरे राहत नाही तिथे. इथे आता नोकरदार लोक राहतात. 1500 रुपये महिना कमावतो म्हटलं मी, 1500 रुपये पगार येते म्हटलं मला. आणि तुम्ही समजून कोण राहिले मले? उठलं सुटलं की टाकून बोलता, उठलं सुटलं की भांडे घास, धुणं धुई, स्वयंपाक कर. सांभाळा जरासं स्वतःले. मुख्यमंत्र्यांच्या बहिणीसोबत बोलता म्हटलं तुम्ही. काय म्हटलं? लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतो मी. मुख्यमंत्र्यांची बहीण आहे म्हटलं तुमच्या समोर उभी. आवाज खाली.
मस्त बाई, पावसाळा लागला की मग सर्वात जास्त आनंद होते ते म्हणजे नवीन नवीन झाडं आणायचा, नर्सरीत जायचा आणि झाडं आणायचा, मस्त वेगवेगळे फुलांचे, शोचे, आणि ते घरी येऊन झाडं लावायचा. <laughs> खूपच आनंद भेटते मला याच्यात खरंच ना. असं मस्त कॅरेट झाडं लावा, नाही तर मग कुंडीत लावा, त्या कुंडीला रंग द्या, काय भारी वाटते खरंच. आणि मस्त तिकडे तर खूप छान झाडं लागतात. आणखी काहीतरी वेगवेगळे झाडं आणते मी. यांना म्हणतेच की चला म्हणून परत एकदा नर्सरीत जाऊया. नर्सरीत तर पावसाळ्यात मस्त वेगवेगळ्या कलमा येतात. मी आणते इकडे आणखी काही फुलांचे आणते, काही शोचे आणते, नाही तर. आणि मस्त सगळं इकडे मागचं अंगण आहे ना, हे सगळं झाडांनी असं भरून टाकते. आता जग रे बाबा, छान लावलं तुला, तुला पाणी आणू का? आणि मस्त असा मोठा हो, माझ्यासोबत बोलत जा, मला फुलं देत जा. हं? <laughs> आपली दोस्ती आजपासनं. आज आता तू माझ्या घरी आला ना, आता तू माझा झाला. आता जरी तू आजपर्यंत शेजारच्या काकूच्या घरी होता तरी मी तुला आणलं ना, आता माझ्या गार्डन मध्ये लागला ना तू, आता तू माझा झाला. <laughs> माझ्यासाठी फुलं देणार. चल बाई, बरं हे झाड खूप मस्त आहे, खूपच छान फुलं येतात याला. थांब, मी तुझ्यासाठी पाणी आणते. हा.
तो येडे, इले नवऱ्यासोबत बोलायला टाइम नाही आणि त्या झाडाई संग बोलत बसते. ते राहते तिथंच, कुठे नाही जात तुला सोडून. मला दे काही खाय प्यायला असेल तर.
आ अहो इकडे आण पान, आपल्या गार्डन मध्ये नवीन पाहुणा आला. <laughs> ए याला, सॉरी सॉरी, यांना भेट. हे तुझे पण मालक आणि माझे पण मालक. <laughs> ये ना इकडे पान, किती मस्त आहे. काकूच्या घरून आणलं ना मी हे झाड.
अहो म्या डोक्याची मग लावत बसणं ते झाड दे ना मला जेवायला, भूक लागली मला. एक तर सकाळी मी नाश्ता करून नव्हतो गेलो, काय ते हात मातीचे करून ठेवले.
तुम्हाला ना काही तुम्हाला असं हेच नाहीये ना, इमोशनलच नाहीये तुम्ही, इमोशनच नाही तुमच्यात. अहो हे झाडं बोलतात, ते मला सांगतात, माझ्याशी गप्पा मारतात. मग तुम्हाला काय माहिती, झाडं हा माझा बेस्ट फ्रेंड आहे. खूप नवीन झाड आलं ना ते सुद्धा माझ्यासोबत दोस्ती करतं. 2-3 दिवस त्याला वेळ लागते आपल्या घरच्या वातावरणात रुजायला. नंतर त्याची माझी पक्की दोस्ती झाली ना, तुम्हाला सांगते ते, आज मला पाणी दे, आज नको देऊ पाणी, माझ्या झाडांवरती कीट आली, माझ्या झाडाला बुरशी लागली बुडाला, त्यात काहीतरी टाक, मला वाचव, मला याचा त्रास होऊन राहिला, हवा सुटली, माझे पानं पुढं आले, मला आतमध्ये ने, सगळं सांगतात म्हटलं झाडं मला. तुम्हाला काय आहे?
ओ ज्ञानदेवता, मी सोकलो ना त्या झाडाच्या पहिले मला टाकणं पहिले पाणी, म्हणजे मला पाणी प्यायला दे, जेवायला दे, ते झाडायला मग पाणी टाक, ते सोकतीन ता सोकतीन ना. मी सोकून राहिलो ना इकडे, नवरा वाहून राहिला आणि झाडं जगून राहिली.
<laughs> हा भले गेले वा रे, चांगली ढेरी फुटली म्हणून दररोज सकाळी पैता रस्त्यानं मॉर्निंग वॉक मॉर्निंग वॉक. हा संड खाता बायकोच्या हातचं चांगलं चुंगलं, आणि मग तब्येत सुधारते आणि मग मॉर्निंग वॉकला जायला लागते. म्हणता की मी सुकून राहिलो. <laughs> चला मस्त आज ना छोले भटुरे केले मी.
अरे तुला किती वेळ सांगितलं मी डाएट वर आहे, मला तळलेलं खरंच नको जात जाऊ.
ठीक आहे मग पप्पांसाठी भाकर होती तर मग त्यातली भाकर उरलेली आहे, तुम्ही भाकर जेवा.
नाही राहू दे, उद्यापासून डाएट मी स्ट्रिक्टली सुरू करतो. आज छोले भटुरे खाऊन घेतो मग.
<laughs> माहिती आहे मला तुमची डाएटही माहित आहे. <laughs> चला छोले भटुरे केले मस्त. चला छोले तयार आहेत, मी पटकन भटुरे तोडते.
काय रश्मी, इतकी भूक लागली बोले, इतकी भूक लागली, 10-15 भटुरे तर नक्कीच खातो मी, पण तू अजून तयारच नाही करून ठेवले.
बापा बापा बापा, फक्त 10-15? मी तर म्हटलं 30-35 खाता की काय. <laughs> चला अहो भटुरे करून नका ठेवत, नाही तर मग ते चांगले लागत थंडे, गरम गरम करून देते ना मस्त. चला जा तुम्ही व्हा पुढे, मी या झाडाला सांगून येते, याला थोडंसं पाणी देते ना, नवीन आला ना तो आपल्या घरी, त्यांना या बाकीच्या झाडांची दोस्ती करून देते.
मी या दुनियेचीच दोस्ती सोडून देतो. हा पावसाळा लागला की तुला पिसं लागते त्या झाडायचं. अहो मी डोक्षीचे मातीत बॅक्टेरिया असतात, खराब होतात, पोट बिघडते, जास्त मातीत हे नको करू. माडी सांग, माडी तू म्हटलं ना, माडीला सांग तो लावून देते, ते भाऊ लावतात म्हणून. थांब मी त्याला फोन करतो, ते येतात तुला सगळं झाडं लावून देतात. ते मातीत हात करत नको जाऊ, ते तिकडे हातात माती करते, तिकडे जीवन स्वयंपाक करते, आमच्या पोटात नको घालू ते माती. पावसाळ्यात बॅक्टेरिया वाढतात म्हटलं, बिमाऱ्या लागतात.
हो ते बॅक्टेरिया ना तुम्ही ते आवळे जावळे हा का नाही, म्हणजे तुम्हाला लय कळवळ आहे बॅक्टेरियाचा, जंतू सारे तुमच्याच अंगात असतात, तुमच्या अवतीभोवती असतात म्हणून विचारलं, बाकी काही नाही बरं. <laughs> चला चला चला, माहिती आहे मला भूक लागली, चला लवकर लवकर चला. आली मी पटकन हात धुते नेते.
2 मिनिटाच्या आत काय तिसरा मिनिट लागला तर मग मी जेवणार नाही.
ठीक आहे संध्याकाळी करते मग भटुरे.
रश्मी भूक लागली ना मला, तुला गमता सुचतात.
<laughs> चला आली तर मलाही भूक लागली, मी जेवायची राहिली ना. ओ मी काय म्हटलं, ओ तिकडे इकडे पा, इकडे पा.
काय आता?
मी काय म्हटलं, आता मस्त गरमागरम भटुरे करते मी. हा मस्त लिंबू, त्याच्यावर कांदा, कांद्यावर मस्त थोडंसं लिंबू पिळते, मीठ टाकते, छान मस्त असा पापड एक तोडून देते साईडला. हा मस्त गरमागरम फुगलेले भटुरे, चमचमीत असे छोले, मस्त जेवण करा. आणि ना
हा मस्त तन्नावून देतो एक गार झोप काढतो वड्याक.
हट, तुमचं तर तितकंच असते खाणं आणि झोपणं. अव मी म्हणतो असे मस्त भटुरे जेवा, खा मस्त पोटभर आणि नंतर माझ्यासोबत नर्सरीत चला. आणखी मला झाडं आणायचे आहेत आणि काही कुंड्या पण आणायच्या आहेत. ऐका ना, मी काय म्हटलं?
नाही, मला काही ऐकूच नाही आलं. तू जेवायला देशील तर दे मला, नाही तर मी तसं झोपून राहतो आता.
कसं आहे वा माणूस. थांब थांब, भटुरे खाल्ल्यावर तर मला येणारच आहे. इतके मस्त भटुरे तोडतो ना, असे गरमागरम फुगलेले की फुगलेला भटुरा पाहून हा माणूस नाही म्हणू शकणारच नाही. आणि खाल्ल्या खाल्ल्या घेऊन जाते मस्त येईल ना, आणि नर्सरीतून खूप सारे झाडं घेऊन येते. हे पाय मन कर ना, मी ना सकाळी परवा चालली जातो. हा पाहुणेले म्हणा मले नेऊन द्या म्हणा, नाही तर एसटी ते बसून दिलं तर चालते. हा काही गोर नाही, मा गावातले अबर निम्म गाव एसटी स्टँडवर असते म्हणलं, मग काही भेव नाही ना.
थांब ना उमा, लयच घाई करते बिचारे, तू येतच तर नाहीस. आता आली तर आहे ना साजरी.
हा काय करतो नाही तरी घरी जाऊन थांब ना. अमाय घरी गेली तर ते म्हणतो ना, हा म्हणतो त्याले ते जसले की ते कागद गिगद जमा कर. हा आता कसा आहे तो करते ना म्हणा, तू भलकासा हुशार आहे बरं. हा बाय त्याचा बाप तरी नाही करेन पण तो करते. हा मग ते जसले म्हणतो की बाबू करते कागद जमा, दे दे मला तो महिना लावून 1,500चा. हा साजरा आहे ना तो, बरं आहे ना. हा जराशी आपली ठसून बी राहते, नाही तर तंबाखू सांगतो म्हटलं, पान सांगतो म्हटलं, सुपारी सांगतो की लागे. हे पाय एवढ्याला डोळे कुरकुर पाहिजे म्हणलं माहिसून, जशी काही तिची सारी इस्टेटच खातो मी, बरं झालं मॅच कमावलं तरी बी म्हणलं. हे पाय पान सांगितलं सुपारी सांगितली की म्हणते हं ते बुडी काय सांगते पा, निळा कामाचे ना धामाचे नुसतं खर्चाचे. हा महिना नाही झाला तर पाहिजे, हप्त्यावारी पानं पाहिजे, एवढाले सडता फेकून देते बुडी. आणि तंबाखू वलाच केला आणि सुपारी खांडस टाकते, इतकी बोलते म्हटलं कुरकुर कुरकुर करते, जसं की तिच्या पान सुपारी न माल्या तिची इष्टीच नेऊन राहिली. हा एवढाले वावर घेऊन ठेवले म्या, केवढाचे झाले आता ते मन करणार तू सांग. हा किती भाव झाला माय बाई, लाखानं झाले ना वावर, त्या बाबतीत कुछ नाही करत. हा माय पान सुपारीच्या बाबतीत भली तिच्या उरावर बसते, त्याच्यापेक्षा हा महिना लावून द्यायला लावतो मी 1,500 वाला. मग माय 1,500 आले तर मले काय लागतात माय बाई एवढे. हा माले पानो सुपारी, मा दवाखाना, मा डोळ्याचा डरा, बामीची कुप्पी अन झालं त्यात की बंद झालं, बाकी काय माय. आणि त्यातले उरले तर 200-400 तुले बी दिवायले दिल्या जातात. हा काय देते ते बंदर, तो हाती महाकाल ध्यानात येत नाही. पण आता काय करतं माय, आपलं काय हातीना मोठी कळल्या गोटी काय राहिला तर आपल्या हातात. हा त्याला का कळत नाही का एवढे पसरटले पालू आपली बायको बहीणच्या हातात देते, दिवाळी असो काय उन्हाळा असो, म्हणते का की का वा मा बहीणले दुकानात जाऊन साडी घेणे एखादी. अहो ती नाही तर तिथं तोंड नाही उलट सासरवाडीच येऊ दे ना त्याचा कोणी. बापा बाबा बापा, अहो मागो तिची बहीण आलती, जितके दिवस होती तितके दिवस पाहुणचार केले म्हणलं हिनं. मग बेसनाचे लाडू होय का, पुरण होय का, ते गुलाबजामुन होय का, तरी आपल्या बादशाने इकत श्रीखंड आणली होतं म्हटलं. इकत सांग, त्याच्या बापाच्या खानदानीत तरी कोणी इकत श्रीखंड खाल्लं होतं का? घरी एवढी मोठी म्हैस, एवढं मोठं दूध दही, हा करावं ना तर त्या बायकोच्या उरावर बसते ना करणं धरणं, डब्बा आणला खाल्ला गुटू गुटू डब्बा फेकून देतात. हा इकत श्रीखंड माहिती साई होती तर माय बाय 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 साऊत आलता माय आमच्या घरी खायचा. आणि हिंड्याले जा जा माय बाई गावातून येत ना माय हिंड्याले, साडी जर घेतली हो मन करणार तिले अशी जरा काठाची नवरीची का साडी अशी अशी लखलख साडी कडे मागरून घालून गेलती म्हणलं तर. म्या म्हणलं मग, म्या म्हणलं मा एखाद्या बारीनं मा पोरीले बी घेजो म्हणलं, अशी लय साजरी घेतली म्हटलं, तुला कळते त्याला कळतच नाही म्हणलं, लय सांगते म्हटलं पती रे पालू तर मन करणाले. या बारीनं मन करणं आली म्हटलं की तूच घेजो अशी तो बहीण सारखी साडी तिले, मुक्तीच राहिली.
जाऊ दे मा, तुला म्हटलं ना माझ्या घरी काही कमी आहे का? साडीन गिडीन काय व पाहत नाही का? काही काही कमी आहे का मला? काय मी त्याच्या भरोशावर, साडीच्या भरोशावर का त्याच्या? ते काय देते हातात म्हणून घ्या लागते काहीतरी मान, नाही तर मला तर तुला तर माहित आहे मी घालत नाही तिच्या घरचे पसरटले पालू. हा, आणि तू टेन्शन नको घेऊ, मला नाही पाहिजे. आणि ते अव मा तुले तो महिना तुले लागत नाही ना.
अमाय काऊन माय मला काऊन नाही लागत माय बाई? बाई मन कर ना, मला काही भेटत नाही काही. नाही, मी ऐकलं होतं की ते निराधाराचा महिना घेतला तर लागते, भेटत नाही जसा. मला कुठे माय निराधाराचा महिना आहे काय? काहीच काही नाही, काहीच नाही मला.
अहो मा बराबर आहे, पण तुले वय लय झालं ना, ते 65च्या आतलं पहिलेच आहे ना बाईले, आणि तुले नाही भेटत ना ते, 65च्या वदर गेली ना तू.
आता माई कुठे जन्मतारीख कोणाच्या बापाले माहित आहे? हा, मला माहित नाही, त्या सरकारले काय माहित असणार आहे? आता हे पाय, दांडी पुनवच्या वागते झालता माझा जन्म, त्या रोजचीच पाची होती म्हणते माई माय सांगते. पुनवच्या दिवशी भुलाबाई बसल्या ना तर त्या वेळातला आहे माझा जन्म म्हणलं. आता काही सांग काही नाही. हा, कोणाला जन्मतारीख माहित आहे, साल माहित आहे का काय माहित आहे? काही बी लावला जाते. सरकार आलता का माझ्या पाचीच गुगऱ्या खायले, त्याला माहित असणार आहे. मा बापाले नाही ती माहित ना, मा माईले माहित होती माझी जन्मतारीख काय. त्या वागती काही नशी ना बाई, काले जन्मतारीख कान गिर कान कायच काय माहित होतं कोणाले. द्या ना कोणती बी टाकून कायच करा लागते. हा
अहो मा तसं नसते चालत, जरी तुला माहित नाही तरी बी ते जन्माचा दाखला निघते तहसीलदार मधून, तर ती समज कळते ते.
ओ my, मा जन्माच्या वक्ती तहसीलदार अशीन का? त्या वक्ती काल असणार आहे, तू काल येणार आहे? आमच्या का वैकेचा ना पायकेचा का काम आहे? मा बापाचं कोण वैकीचं होतं माय बाई? हा, त्याचं काय त्याला खाली बोलावणार आहे, त्यालाच काय माहित आहे व?
अव मा तसं नसते, तो तहसीलदार काल येणार आहे तो पाण्याखालच्या घोगऱ्या खायले? तो का लेकरा झाले की त्याच्या पाण्याखालच्या घोगऱ्या खायले हिंडीन ते इकडा मोठा कारभार काही सांभाळीन. अव तसं नसते ती, तुला नाही कळत. निघते तरी जन्माचा दाखला निघते, मग काय तर प्रत्येकाचा निघते म्हणलं.
खेत मा या सरकारला धंदा बी काही नाही खरंच, लस रिकाम टेकडा आहे. काय गरज आहे हो? माझा जन्म काही झाला काय झाला झाला ना, हाव ना जिती मी दिसतो ना एवढं मोठी ढळे तुम्ही. हा, 65चीच पाहिजे 60चीच पाहिजे, 65च्या वरच्या बायाले का का हवा खाऊन जगा लागते का? हा, 65च्या अंदरच्या बायाले पैसे द्यायला लागतात 1,500 रुपये महिना. हा, आणि आम्ही उघडायचा गरज तर शेवटी आम्हाला आहे. हा, हातापाय जोर नाही आता, मजुरी होत नाही. हा, घरी पोरं सुना वदमन करतात. हा, सुनायच्या आता जसं नाकावर बसलो आम्ही. हा, आम्हाला गरज आहे खरं आता पैशाची पगाराची काय, तरण्या टाठ्या पोरीला गरज आहे. हा, धावता येते, खाता येते, हातात ताकद राहते बाई. आता आमचं काय राहिलं खरं तर पाहिलं तर आम्हाला नाही पाहिजे का मग असा लाडकी बहीण? हा, लाडकी बहीण म्हणजे झालं हे बुड्या बाड्या काय होय त्या एखादी लाडकी बुडी बी काढणं म्हणा बापा. हा, तुला कोणतं गाठोडं खशातून चाललं? हा, बोजा पडीन तर राज्यावरच पडीन. एखादी लाडकी बुडी योजना काढ म्हणा, माझ्यासारख्या बुड्याच्या कामात तरी पडीन.
आई
अमाय, काय झालं किसना? पडला का? भांडण झाले ते हा ना, लेकरीनं मारलं असेल. काय ले काऊन जाता रे तू त्या मोठ्या लेकरीत खेळायले? तुला म्हटलं ना मोठ्या लेकरीत जात नको जात जाऊ. काय झालं? ये इकडे.
नाही ना व. आई मी पोरगा काऊन झालो?
हा? येड पडलं का डोक्यात?
अहो मी पोरगा काऊन झालो, त्या मला पोरगी काऊन नाही केलं? पोरगा करायचं काय काम होतं तुले मले?
सांग काय करा बाई, किडे पडले वाटते डोक्यात आता. हा, पुस्तक हातात घे जाय. मी आटले का ग? पोरगा काऊन झालो? माझ्या हातातच होतं ते. माय पोरग झालं तर तुझ्या बापानं अख्ख्या गावाला पेढे वाटले होते, पोरग झालं, पोरग झालं, पोरग झालं. आणि येड म्हणते मी पोरगा काऊन झालो. मी आटच नाही एवढं मोठं दळभद्र.
अहो काय फायदा, पोरग होऊन काहीच फायदा नाही हो आई. ये दुनिया हराम है, ये दुनिया लय बेबस है, लय बेवफा है, लय बे बे आई असतीन नसतीन ते आहे, पण पोरगा होऊ नये अजिबात. भारतात तर पोरग म्हणून जन्माला येऊच नये.
उमाय मन करणे काय झालं याले? उमाय हे काय तिसरं तर नव्हे?
ओ आजी, आता काही बोलू नको. मी कृष्णा पोरगा मी.
मग काऊन लढून राहिला बाबा?
अहो आजी, तू मला सांग, पोरग होऊन काय फायदा? तू 70 वर्ष झाली तरी बी तुला आशा आहे की नाही की सरकार एखादी स्कीम आणि तुला काही ना काही पैसे भेटतील, तुला आयता पगार सुरू होईल, तुला आशा तर आहे ना? मला तर काहीच नाही व. तू 70 वर्षाची झाली, मी 17चाही नाही झालो अजून, पण मला आशेचा किरणही दिसत नाही व आजी. काय फायदा मी पोरग म्हणून जन्माला येऊन? आता मला सांगा तुम्ही सगळेजण, पोराच्या जन्मात काय फायदा आहे? पोरीचा जन्म घेतला की जन्म घेतला घेतल्या पैशाचा पाऊस सुरू. आ? पोरगी जन्माला आली, घ्या पैसे. पोरगी शिक्षण घेऊन राहिली, घ्या पैसे. मुलगी शिकली, प्रगती झाली, जिकडे तिकडे बोर्ड बोर्ड. पोरगी शिकून राहिली, घ्या पैसे, फुकट शिक्षण. लग्नाच्या बाबतीत पैसे, पोरगा बापाचा तागड्यात मोजते पोरीले. जेवढे जेवढ्या किलोची पोरगी तेवढे किलो पैसे. अरे पैसाच पैसा आहे ना, बुरती सोडा. नवरा मेला, विधवा, पैसे. आमची बायको मेली, आम्हाला कोणी म्हणते का घ्या 10,000 करा तेरवी? आ? म्हणते का कोणी? उलट म्हणते, काय त्या संट्याच्या नादी लागला, आता 13 दिवस नाही झाले की दुसरी आणते तो. चला, असे म्हणतात लोक. पोराचा जन्म घेऊन काही फायदा आहे का? सांगा पुरुष मंडळी, भाऊ, दादा, मामा, काका, चुकलं का मला? बरोबर आहे ना? आ? अरे बाया, बायाला नवऱ्यानं टाकलं तरी परी तपत्या म्हणून एक पगार सुरू. आमची बायको आम्हाला सोडून गेली, लोकांच्या शिव्याची लाखोडी पाहतात. अव असंच आहे ना ते लफंडर, म्हणून त्याची बायको राहिली नाही. अरे बा ते लय बदमाश होय, बायको नाही वागुली त्यानं. हो रे, आम्ही कराव तर काय करा? म्हणजे बायको जुळून गेली, तिले पगार नवऱ्यानं टाकलं परितक्ता, आम्हाला इकडे शिव्या. म्हणजे आम्ही कोणत्या स्कीम मध्ये बसतो की नाही बसत? आ? आता सरकारनं स्कीम आणली लाडकी बहीण योजना. लाडका भाऊ वंजीले गेलता का तिकडे पंढरपूरच्या वारीत सोडून दिला तुम्ही? आ? बरं लाडका भाऊ जाऊ द्या, जवळ मनापानाचा असते. लाडका दाजी योजना तर करा. मी लग्न करतो बा, तरी बी लाडका दाजी योजनेचा लाभ घेतो. आम्हाला बी पैशाची गरज आहे, आम्हाला बी काही सोयी असतात, काही गरजा असतात, त्याच्यासाठी पैसे लागतात. सरकारला हे काही दिसत नाही. समद पोरीचं, समद बायचं त्याचंच दुःख दिसते. अरे आमच्या जीवनात अख्खं धड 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 दुःखाचा पर्वत आहे, हा कोणाला दिसत नाही. मग काय फायदा ती पोरग म्हणून जन्माला यायचा? सांगा तुम्ही आता.